फोन पडल्यानंतर स्क्रीन तुटते हे आपल्याला माहीत आहे. कधीकधी स्क्रीन देखील काम करणे थांबवते. अशा परिस्थितीत लोकांना फोन स्क्रीनचे फोल्डर बदलले जाते. तुम्ही एकदा फोल्डर बदलले की फोन बनवणारी व्यक्ती तुमच्याकडून 1000-1200 रुपये आकारते. पण तुम्ही कधी विचार केला आहे की फोनची खराब झालेली स्क्रीन नाही बदलता वापरता येईल का? हे आम्ही स्वतः म्हणत नाही, पण एक मुलगा जे काही करतो ते या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. तेच आपण बोलत आहोत. होय, प्रत्यक्षात एका मुलाच्या हातात तुटलेला फोन दिसत असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. फोन स्क्रीन अजिबात काम करत नाही, पण मुलगा त्या फोनला माऊस केबल जोडतो. केबल जोडल्याबरोबर माऊसमधील प्रकाश उजळू लागतो. ज्याप्रमाणे संगणकावर माऊस ठेवताच दिवे येऊ लागतात, त्याचप्रमाणे मुलाच्या फोनवर माऊस ठेवताच माऊस काम करू लागतो. त्यानंतर फोन स्क्रीन काम करू लागते. माऊस इन्स्टॉल केल्यानंतर हा फोन मोबाईल फोनप्रमाणे काम करत नाही, तर कॉम्प्युटरप्रमाणे काम करतो. हे पाहून शेजारी उभे असलेले लोक आश्चर्यचकित होतात. हा व्हिडिओ मीम्स ओव्हरडोस नावाच्या खात्यावर शेअर केला गेला आहे.